नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत बेसन लाडू कसे बनवायचे, ते सुद्धा न बेसन भाजायचे न डाळ भाजायची, पण तरीसुद्धा अगदी कमीत कमी तूप वापरून आज आपण बेसन लाडू तयार करणार आहोत. तर मग कसे बनवायचे यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. जरासुद्धा टाळ्याला न चिकटणारे आणि अगदी कमीत कमी तुपाचा वापर करून अगदी रवाळ दाणेदार बेसनचे लाडू. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी साखर घालायची आहे. आता आपण ही एक वाटी साखर मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे आपण एक वाटी साखरेची ही पिठी साखर तयार करून घेतलेली आहे. अगदी बारीक अशी इथे आपल्याला पिठी साखर तयार करून घ्यायची आहे. आणि तयार झालेली ही पिठी साखर इथे आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता आपल्याला हा बाउल एका साईडला ठेवून द्यायचा आहे. आता यानंतर इथे आपण एका पॅनमध्ये 1.5 ते 2 चमचे तूप घेतलेला आहे. तूप इथे आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. तूप छान गरम झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी बारीक रवा घालायचा आहे. बारीक रवा जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मोठा रवा मिक्सरला बारीक करून घेतला तरीसुद्धा चालेल. आता हा बारीक रवा तुपामध्ये आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता मंद आचेवरती इथे आपल्याला एक 7 ते 8 मिनिटांपर्यंत हा रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत रव्याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे.
तर पाहू शकता तुम्ही एक 7 ते 8 मिनिटांनंतर रव्याचा कलर चेंज झालेला आहे. आपण हा भाजलेला रवा एका साईडला ठेवून देणार आहोत. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण साखर बारीक करून घेतली त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 2 वाटी फुटाण्याची डाळ घ्यायची आहे. स्वच्छ निवडून इथे आपल्याला ही फुटाण्याची डाळ घ्यायची आहे. आता ही फुटाण्याची डाळ इथे आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. बारीक केल्यानंतर पाहू शकता तुम्ही या पद्धतीचे हे बेसन पीठ इथे तयार होईल. जर पीठ बारीक झाले नाही तर तुम्ही इथे एका चाळणीने चाळून सुद्धा घेऊ शकता आणि पुन्हा एकदा मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. चाळणीने चाळून घेतल्यामुळे पीठ हे एकसारखे तयार होते. आता इथे आपण जो रवा भाजून घेतला होता तो रवा इथे थोडासा कोमट झालेला आहे. आता या रव्यामध्येच आपल्याला फुटाण्याच्या डाळीचे हे बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. संपूर्ण पीठ यामध्ये घातल्यानंतर आपण हे एकसारखं चांगलं मिक्स करून घेणार आहोत. एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्या अगोदर इथे मी यामध्ये एक अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आता इथे आपण हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स केल्यानंतर आपण जी पिठी साखर मिक्सरला बारीक केली होती ती पिठी साखर इथे आपल्याला यामध्ये घालायची आहे. लक्षात ठेवा, ज्या वाटीने आपण फुटाण्याची डाळ घेतलेली आहे त्याच वाटीने अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे आणि त्याच वाटीने इथे आपण साखर देखील घेतलेली आहे. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्याच वाटीने अर्धी वाटी तूप इथे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि हे गरम करून घेतलेले जे तूप आहे ते आपल्याला या मिश्रणामध्ये घालायचं आहे. इथे आपल्याला तुपाचा कमीत कमी वापर करायचा आहे. सुरुवातीला इथे आपण अगदी थोडेसेच तूप यामध्ये घातलेलं आहे. आता आपण हे चांगलं हाताच्या साहाय्यानेच मिक्स करून घेणार आहोत.
आता थोडंसं तूप घालून मिक्स केल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला अर्धी वाटीला पण थोडेसे कमी तूप गरम करून इथे मी यामध्ये घातलेलं आहे. आता आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेणार आहोत. सुरुवातीला इथे आपल्याला थोडंसं चमच्याने हे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून तूप जे आहे ते आपल्याला भाजणार नाही. आणि अगदी चिमूटभर अशी हळद इथे आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हळद ही ऑप्शनल आहे, तुम्हाला जर घालायची नसेल तर नाही घातली तरीसुद्धा चालेल, पण हळद घातल्यामुळे लाडू जे आहे ते दिसायला खूप छान दिसतात. यासाठी इथे मी अगदी थोडीशी हळद यामध्ये घातलेली आहे. आता हे चांगलं मिक्स केल्यानंतर लगेचच इथे आपण लाडू तयार करायला घेणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही अगदी सहज इथे लाडू हा बांधला जातो. आता या लाडूवरती आपल्याला एक छान असे मनुका लावून घ्यायचा आहे आणि याच पद्धतीने इथे आपण बाकीचे सुद्धा सर्व लाडू तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने हे बेसनचे लाडू खास गौरी गणपतीसाठी नक्की ट्राय करून पहा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र-मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा.